दिनांक दोन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी वेळ सायंकाळी पाच वाजून तीस मिनिटांनी वाशिम ते रिसोड रस्त्यावर गावाजवळ येवती फाट्यावर आयशर ट्रकचा अपघात झाला असून हा अपघात गाय आडवी आल्याने ती गाय वाचवण्याच्या प्रयत्न करण्याच्या उद्देशाने झाला, परंतु गायीचे कोणतेही नुकसान या अपघाताने झाले नाही, पण ट्रकचे मात्र नुकसान झाले. या रस्त्यावर ट्रक आडवा आला. हा ट्रक येवता तालुका रिसोड इथून टमाटे भरून आदिलाबाद येथे चालला होता, परंतु अचानक गाय आडवी आल्याने ट्रकचे ब्रेक दाबून थांबवण्याच्या प्रयत्नात आयशर ट्रक पलटी झाला व ब्रेक लायनर चिपकले, त्यामुळे हा अपघात घडून आला. या आयशर ट्रकचा नंबर टी एस एकवीस टी अठ्ठ्याऐंशी सत्तर हा आहे. आयशर ट्रक हा टमाट्याने संपूर्णतः भरलेला होता. भरपूर प्रमाणात नुकसान झाले आहे. ट्रकच्या समोरील काच फुटून चालक व क्लीनर बाहेर पडले. ट्रक चालक व क्लीनर यांना कोणतीही दुखापत झाली नाही. मात्र रस्त्याच्या मधोमध ट्रक पलटी झाल्याने अर्धा एक तास भरपूर प्रमाणात ट्रॅफिक झाल्याचे चित्र आहे. जनतेचा अधिकार न्यूज, रिसोड.